मी किंवा सरकारमध्ये कोणाने कधी या सांगितला नाही होता की हा परमानेंट करू पूर्वी तीन चार वेळा आंदोलन पण केल्या त्यावेळी त्यावे त्याने सांगितलं की हा तुमचा भ्रम आहे अच्छा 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 ठीक आहे अच्छा जरा लावा व्हिडिओ आमच्या विभागाने आता दहा लाख युवक युवतीने हा प्रशिक्षण माध्यमातून आम्ही रोजगार देऊ आता आम्ही सहा महिन्याचे एक्सपिरियन्स ते सर्टिफिकेट पण देणार आहे ते आमचे मानधन पण देणार आहे आणि आमच्या सर्वांची अशी अपेक्षा आहे की दहा लाख लोकांमध्ये कमीत कमी फिफ्टी कमी पर्सेंट लोकांनी तिथे आस्थापनामध्ये ते प्रशिक्षण घेत आहे तिथे त्याने परमानेंट रोजगार मिळेल इथे त्याने परमानेंट रोजगार मिळेल कोट बोलायच वो नाही जिस पे तुम चल रहे हो बेटा एक दिन आम्ही आपलं देशातलं पहिलं राज्य आहे प्रशिक्षण भत्ता दहा हजार माझ्या पोरांना युवकांना देण्याचा निर्णय आमच्या सरकारने घेतला आता ते सहा महिन्याची ट्रेनिंग करतील तिथं त्यांना परमनंट जॉब लागेल तिथं त्यांना परमनंट जॉब लागेल सरकार ने क्या बोलू मैं इस पे क्या बोलू क्या अब मैं इस पे? नहीं तो दस हजार रुपए तक का उनका जो पगार है उनका जो वेतन है वो वेतन हम राज्य सरकार की ओर से एक साल तक देते हैं इसका फायदा यह है कि एक साल में वो अच्छा काम करे तो उनको वही नौकरी मिलेगी उनको वही नौकरी मिलेगी आप नाही आप <laughs> तो है, लाख नोकरे आपन आहे त्यातल्या जवळपास दीड लाख लोकांना नोकऱ्या आपण ऑलरेडी दिलेल्या आहेत मी तुम्हालाही विनंती करेन की या योजनेचा मोठ्या प्रमाणात लाभ आपण घेतला पाहिजे आणि त्यातनं एकदा एक, एक वर्षपर्यंत एखाद्या आस्थापनेत काम केलं अपल काम चांगल तो क्या ठिकाणी परमानेंट नौकरी देतेमानंट नौकरी देते, तर देते तुम्हारे जैसे लोग इस देश के लिए श्राप है पहले सपने दिखाते हैं और फिर कहते हैं कि नहीं ऐसा नहीं हो सकता